CJI Bhushan Gavai साहेबांवर जुता फेकने का जो वकील होता, त्याने "सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान" अशा घोषणा दिल्या. त्या संदर्भामध्ये संपूर्ण देश हलून निघाला आहे. महाराष्ट्रातले सुपुत्र भूषण गवई साहेब हे महाराष्ट्रामध्ये एकदा आल्यानंतर त्यांचा प्रोटोकॉल पाळला नव्हता. यावरून महाराष्ट्र सरकारसुद्धा सनातनी वादी आहेत असं सिद्ध होतं. आणि महाराष्ट्रातले सरकार जर मानवतावादी नसेल, सनातनवादी एकतर्फा असेल, तर हे भारतीय राज्यघटनेच्या दृष्टीने लांछनवाणं आहे. सैनिक समाज पार्टीने याचा तीव्र निषेध करतच आज मला आत्ताचे आमचे बार असोसिएशनच्या अहिल्यानगरच्या अध्यक्षांनी 12 वाजता निषेध सभा असल्याचं कळवलं. त्यावरून महाराष्ट्रातील नव्हे, देशातील सर्व वकिलांनी आणि मानवतावादी लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि ह्या घटनेचा निषेध करण्याची गरज आहे. घटनेचा निषेध तर करा, कराच करा, परंतु सैनिक समाज पार्टीने हे आंदोलन सुरू केलं आहे. हे बौद्धिक आंदोलन आहे. सैनिक समाज पार्टीचं बौद्धिक आंदोलन आहे. यासाठी मानवतावादी सर्व मानवजातीला, मानवतावादी जातीला एकत्र करून आणि या घटनेचा संदर्भ घेऊन महाराष्ट्र सरकारने जर तुम्ही सनातनवादी असाल, सनातनचे सपोर्टर असाल, तर या महाराष्ट्र सरकारमधून पायउतार व्हायलाच पाहिजे, असं एक आमचं बौद्धिक आंदोलन आहे. सैनिक समाज पार्टीने छेडलेलं आहे. यामध्ये भारतातील, महाराष्ट्रातील तमाम जनतेने या घटनेचा निषेध नोंदवून सैनिक समाज पार्टीच्या आंदोलनामध्ये सामील व्हावं, अशी आमची आव्हान आहे आणि जनतेला आव्हान आहे. महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला आव्हान आहे. महाराष्ट्र जास्त करून एक नंबरवर पेटून उठला पाहिजे, कारण गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि गवई साहेबांनी जे केलं ते मानवतेला धरून केलं आणि कोणताही गुन्हा केलेला नाही, कोणताही अन्याय केलेला नाही. परंतु हे सनातनवादी पेटून उठलेले लोक जे आहेत ते मनुवादी असल्याने त्यांनी या महाराष्ट्रातील ॲडव्होकेट पानसरे, कलबुर्गी आणि दाभोळकर यांच्या हत्येचा पण त्यांच्यावर आरोप होता आणि त्यामधून यांना सपोर्ट मिळतो आणि हे फोफावत जातात. महाराष्ट्रातून मात्र या प्रवृत्तीच्या लोकांना <coughs> सत्तेबाहेर जाण्याचा सल्ला देण्यात येत आहे. अदरवाईज महाराष्ट्रातील जनता सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून यांना सत्तेतून हकलून देणारच आहे, हे त्यांनी ध्यानात घेतलं पाहिजे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन तेज करण्यासाठी सर्व महाराष्ट्रातील जनतेने साथ द्यावी आणि महाराष्ट्रातील जनता करणी करणारी जनता संस्था आहे, कृती करणारी संस्था आहे, फक्त कथन करणारी नाही. कथनी आणि कृतीमध्ये जो अंतर असतो त्याच्यापेक्षा करणी जरुरी आहे. म्हणून हे बौद्धिक आंदोलन प्रत्येक नागरिकापर्यंत, वकिलापर्यंत, माजी सैनिकापर्यंत आणि मानवतावादी माणसापर्यंत चाललेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेने सैनिक समाज पार्टीच्या या बौद्धिक आंदोलनामध्ये सामील व्हावे. ऑनलाईन सामील व्हायचं आहे, कोणताही गाजावाजा करायचा नाही, कायदा मोडायचा नाही, फक्त बुद्धीने सामील व्हायचं आहे. त्यामुळे संपर्कात या आणि आम्ही याच्या खाली आमचे फोन नंबर टाकतो. तुमचा सपोर्ट आहे हे गृहीत धरून आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत. त्यासाठी प्रथमतः आपण या महाराष्ट्र सरकारला पायउतार होण्याचा सल्ला देत आहोत. त्यांनी नाही झालं तर नक्कीच हे सैनिक समाज पार्टीचं बौद्धिक आंदोलन त्यांना पाय उतार करण्यासाठी भाग पाडणार आहे आणि नंतर त्यांना त्यांच्या पापाची फळं भोगावं लागणार आहेत. म्हणून सर्व जनतेने सैनिक समाज पार्टीच्या या बौद्धिक आंदोलनात सामील व्हावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.